लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
औरंगाबादच्या सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील नाभिक समाजाला नियमाप्रमाणे स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून देण्याकरिता आंदोलन करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नाभिक समाजासाठी नियमाप्रमाणे स्मशानभूमीची जागा उपलब्ध करून देण्यात येईल व शासन दप्तरी त्याचे नोंद घेण्यात येईल असे लेखी आश्वासन द्यायला 5-6 महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा स्मशानभूमी नावावर करून देण्यात आलेली नाही. तसेच लेखी पत्राची पूर्तता झालेली नाही. तसेच वारंवार निवेदन देऊनही कोणतेही ठोस उत्तर मिळत नाही. म्हणून 1 जानेवारी 2023 रोजी तहसील कार्यालय सिल्लोड येथे लोकशाही मार्गाने आंदोलन करत कार्यालयाच्या दालनात केसांच्या पायघड्या व दालनाच्या दरवाजाला केसांचा हार घालून आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन 3 तास चालले. यावेळी राष्ट्रीय नाभिक संघटनेचे महाराष्ट्र संघटक दादासाहेब, जिल्हाध्यक्ष दिलीप गवळी, जिल्हा संघटक सुनील वैद्य, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा सांडू वाघ, भगवान पंडित, सुपडू पंडित, सुनील वरदे, संदीप पंडित, कैलास पंडित, संतोष वाघ, तालुका अध्यक्ष विजय पंडित, राजू सुरडकर, रत्नाकर बिडवे, राजेंद्र पांडव, दत्तू बिडवे, अशोक वपरे यांच्यासह अनेक नाभिक बांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दालनाला केसांचा हार घालून दालना पुढे केसांच्या पायघड्या टाकण्यात आल्या. असे आंदोलन स्मशानभूमीकरिता राज्यातीलच नव्हे तर देशातील पहिले आंदोलन ठरले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जाऊन जाऊन.